श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा बाळूमामा पूर्ण करत आणि तुम्हाला हसत खेळत सुखात आनंदात ठेवत हीच मी आपल्या बाळूमामा चरणी पुन्हा एकदा प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मित्रांनो, उद्या आहे गुढीपाडवा, नऊ एप्रिल उद्या गुढीपाडवा आहे. तर गुढीला आपल्याला अशी एक पोटली बांधायची आहे. जर तुम्ही ही पोटली बांधली तर तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, आनंद येईल. माता लक्ष्मी तुम्हाला प्रसन्न होईल, ती घरामध्ये कायमस्वरूपीची स्थिर होईल. माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये आणण्याचा असा हा एकमेव उपाय म्हणजे आपल्याला पोटली तयार करायची आहे. तर मित्रांनो, ही पोटली तयार करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे आणि हे साहित्य कुठे मिळणार आहे हे सुद्धा मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर त्याआधी गुढीपाडवा हा सण सौभाग्याचा सण मानला जातो. जितका आपण गुढीची पंचोपचार सेवा करू, पूजा करू, तिला अगदी उंच साडी नेसवून ती जेवढी उंच असेल तेवढं ती आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते, आपल्यावर प्रसन्न होत असते. म्हणूनच मित्रांनो, गुढीला आणखीन प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला गुढीला आपल्या इच्छा बोलून एक पोटली बांधायची आहे. आणि हो, हा उपाय फक्त वर्षभरातून एकदाच करता येतो, म्हणून अवश्य हा व्हिडिओ पहा. कृपया करून तुम्हाला ही कळकळीची माझी विनंती आहे. तर पोटली तयार करण्यासाठी आपल्याला लाल रंग, पिवळा रंग किंवा हिरवा या तिन्ही रंगापैकी एका रंगाचं वस्त्र आपल्याला घ्यायचं आहे. हे वस्त्र सुती किंवा सिल्क कॉटन असावं. पॉलिस्टर कपडा तुम्ही अजिबात वापरू नका, कारण पॉलिस्टरमध्ये नकारात्मक ऊर्जा साठलेली असते. त्यामुळे आपल्याला सुती कॉटन कपडाच घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये आपल्याला सात चिमूट पिवळ्या मोहऱ्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर चार पिवळ्या कवड्या, चार कमळगट्ट्याची मणी, चार गोमती चक्र, चार वेलदोडे म्हणजेच इलायची, चार लवंग. ते लवंग तुटलेले फुटलेले किंवा खंडित झालेले नसावेत याची काळजी घ्या. त्यानंतर त्या पोटलीमध्ये आणखीन आपल्याला ॲड करायचा आहे पाच रुपयाचा सोनेरी शिक्का. त्यानंतर गुलाबाच्या पाकळ्या. सोनेरी शिक्का ॲड नाही केला तरीही चालेल, पण मी सांगितलेल्या त्या सर्व वस्तू आपल्याला त्या पोटलीमध्ये टाकायच्याच आहेत. या सर्व सांगितलेल्या वस्तू त्या कपड्यामध्ये बांधायच्या आहेत, म्हणजेच त्याची पोटली तयार करायची आहे. आता मी सांगितलेल्या या सर्व वस्तू तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानामध्ये सहजपणे मिळून जातील, म्हणून या वस्तू तुम्ही आजच घ्या, कारण उद्या आपल्याला या वस्तू लागणार आहेत. जर तुम्ही हा व्हिडिओ लेट पाहिला असेल किंवा उशिरा पाहिला असेल तर तुम्ही हा उपाय कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी करा तरीही चालेल. गुढीपाडव्यालाच हा उपाय करा करावा असं काहीच नाही. त्यानंतर मित्रांनो, ही पोटली आपल्या देवघरामध्ये ठेवून त्या पोटलीला दिवा, धूप, दीप, अगरबत्ती, दूध, फुले अर्पण करायचे आहेत. तिला प्रार्थना करायची आहे आणि तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत त्या सर्व इच्छा तुम्हाला त्या पोटलीला सांगायच्या आहेत, नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर देवघरासमोरच बसून तुम्हाला एका मंत्राचा जप करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम श्री महालक्ष्मी नमो नमः, ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. जर तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ असेल तर रुद्राक्षाच्या माळेवर सुद्धा तुम्ही या मंत्राचा जप करू शकता किंवा इतर कुठल्याही प्रकारची तुमच्याकडे जपमाळ असेल तर त्यावर सुद्धा तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. पण तुमच्याकडे कुठल्याही प्रकारची माळच नसेल तर तुम्ही देवघरासमोर बसून अगदी पाच मिनिटे डोळे बंद करून ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर देवघरातील पोटली उचलून गुढीला बांधायची आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी सकाळी आपल्याला ही पोटली तयार करायची आहे. मित्रांनो, जेव्हा आपण दिवस मावळण्याच्या आत गुढी उतरतो तेव्हा गुढी उत उतरल्यानंतर ती पोटली घेऊन आपल्याला पुन्हा एकदा आपल्या सकाळी सांगितलेल्या सर्व इच्छा पुन्हा एकदा त्या पोटलीला सांगायच्या आहेत आणि ती पोटली आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. म्हणजेच आपण जिथे दागदागिने, पैसा, अलंकार ठेवतो त्या ठिकाणी ठेवायचे आहे. किंवा तुमच्या घरी दुकान असेल, व्यापार, बिझनेस तुमच्याकडे जे काही आहे किंवा तुम्ही रिक्षा चालक असाल किंवा ड्रायव्हर असाल तर तुम्ही तिथेसुद्धा ही पोटली ठेवू शकता. कोणत्याही अमावस्ये पौर्णिमेला किंवा मंगळवारी शुक्रवारी या पोटलीची मनोभावे सेवा करा. ही चूक तुम्ही करू नका की एकदा पोटली तयार केली आणि तिजोरीमध्ये ठेवून दिली की त्याकडे बघायचंच नाही, असं करू नका. तर त्याला मंगळवार, शुक्रवार, अमावस्या, पौर्णिमा त्याची सेवा करा. तुम्हाला त्या पोटलीचा योग्य तो रिझल्ट येईल, खूप मोठा अनुभव येईल. फक्त विश्वास ठेवून ही पोटलीचा तुम्ही उपाय करून बघा. आणि ज्यांनी हा व्हिडिओ उशिरा पाहिला त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे तुम्ही कुठल्याही मंगळवारी शुक्रवारी हा उपाय करू शकता. गुढीपाडव्यालाच हा उपाय करावा असं काहीच नाही. मित्रांनो, हा उपाय केल्याने तुम्ही आत्तापर्यंत जे काही दुःख यातना सहन केलंय ते तुम्हाला इथून पुढे भविष्यातही सहन करावं लागणार नाही. तुमच्या पाठीमागे जे काही संकट, शनी, साडेसाती आहे त्या सर्व सर्वांचा सर्व शक्तीचा नायनाट होईल, जळून खाक होईल. इतकी या पोटलीची ताकद आहे, शक्ती आहे. तरी छोटीशी माहिती होती जो की मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा आपल्या बाळूमामा चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.